आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA न्यूज. आवाज तुमचा, ताकद आमची. आधुनिक विचारांची सून आणि परंपरावादी ठाम मतांची सासू येत आहे अगं अगं सूनबाई काय म्हणताय सासूबाई प्रेक्षकांच्या भेटीला. निर्मिती सावंत, प्रार्थना बेहरे झळकणार सासू सुनेच्या दमदार भूमिकेत. झी स्टुडिओज आणि सनफ्लावर स्टुडिओज निर्मित बहुचर्चित मराठी चित्रपट अगं अगं सूनबाई काय म्हणताय सासूबाई लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत असून सध्या या चित्रपटाचा धमाल टीजर प्रचंड चर्चेत आहे. टीजर प्रदर्शित होताच चित्रपटाबद्दल उत्सुकता शिगेला पोहोचली असून सासू सुनेच्या नात्याचं हटके रूप प्रेक्षकांना अनुभवायला मिळणार आहे. चित्रपटाच्या निमित्ताने निर्मिती सावंत आणि प्रार्थना बेहरे पहिल्यांदाच पडद्यावर एकत्र दिसणार असून त्यांची सासू सुनेची जोडी प्रेक्षकांसाठी विशेष आकर्षण ठरणार आहे. टीजरमध्ये दोघींची खट्याळ जुगलबंदी, मिश्किल टोमणे, धारदार संवाद आणि भावनिक क्षणाचा सुरेख समतोल पाहायला मिळतो. प्रार्थना बेहरे आधुनिक विचारांची, आत्मविश्वासू आणि स्पष्टवक्ती सून म्हणून, तर निर्मिती सावंत पारंपरिक विचारांची, अनुभवसंपन्न आणि ठाम मतांची सासूबाई म्हणून यात बघायला मिळणार आहे. दोन पिढ्या, दोन वेगवेगळ्या विचारधारा आणि दोन कणखर स्त्रियांमधील नात्याचं गोड तिखट, हलकंफुलकं तरीही अर्थपूर्ण चित्रण हे या चित्रपटाचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. समाजात नेहमी म्हटलं जातं, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते. त्याप्रमाणे एका स्त्रीच्या मागे दुसरी स्त्री का नाही उभी राहू शकत, हाच विचार या चित्रपटात मांडण्यात आला आहे. यात नात्यातील अनेक गमतीजमतीही पाहायला मिळणार आहेत. या चित्रपटाचं शीर्षक गीत नुकतंच प्रेक्षकांच्या भेटीला आलं असून सासू सुनेच्या नात्यातील टोमणे, नोकझोक, प्रेम अगी मस्तीचा खमंगा स्वाद या गाण्यातनं रगतदारपणे मांडण्यात आला आहे. या टायटल ट्रॅकला वैशाली सामंत आणि प्रियांका बर्वे यांचा उत्साही आणि दमदार आवाज लाभला असून त्यांच्या गायकीमुळे गाण्यातील खट्याळपणा अधिक जिवंत होतो. कुणाल करण यांचं संगीत हे या गाण्याचं खास आकर्षण ठरतं. पारंपरिक ढंग आणि आधुनिक ठेका यांचा सुंदर मिलाप साधत त्यांनी गाण्याला अशी चाल दिली आहे की ती पहिल्याच ऐकण्यात लक्षात राहते आणि नकळत गुणगुणायला भाग पाडते. वलय मुलगुंड यांच्या साध्या, बोलक्या आणि लक्षात राहणाऱ्या शब्दातून सासू सुनेच्या नात्यातील आपुलकी आणि मिश्किलता सहजपणे उमटते. दिग्दर्शक केदार शिंदे म्हणतात, ही कथा आजच्या काळातील सासू सुनेच्या नात्याची आहे. दोघेही स्वतंत्र विचारांच्या आणि स्वतःच्या मतांवर ठाम आहेत. त्यामुळे मतभेद, नोकझोक होते, परंतु त्याचवेळी समजूतदारपणा आणि भावनिक नात्याची सुंदर गुंफणही यात दिसते. सासू आणि सून एकमेकींसाठी आधार बनू शकतात, हीच या चित्रपटाची मध्यवर्ती भावना आहे. कधी हसवणारी, कधी मनाला भिडणारी आणि आजच्या काळातील सासू सुनेच्या नात्याचे विविध पदर उलगडणारी ही कथा दोन पिढीतील स्त्री नात्याचं सामर्थ्य अधोरेखित करते.
झी स्टुडिओज आणि सनफ्लावर स्टुडिओज निर्मित ह्या चित्रपटाचे दिग्दर्शक केदार शिंदे यांनी केले आहे. उमेश कुमार बन्सल, भावेश जानवलेकर, सना शिंदे यांनी चित्रपटाची निर्मिती केली असून कथा व संवाद वैशाली नाईक आणि ओमकार मंगेश दत्त यांचे आहेत. पटकथा वैशाली नाईक यांची असून छायाचित्रण आणि संकलन मयूर हरदास यांनी केले आहे. हा धमाल चित्रपट सोळा जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट नियाज जमादारसह मुख्य संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, मी केदार शिंदे. आजपर्यंत माझ्या विविध कलाकृतींना आपण भरभरून प्रतिसाद दिला आहे. मग ते माझं नाटक असो सही रे सही किंवा श्रीमंत दामोदर पंत, माझी सिरियल असो श्रीयुत गंगाधर टिपरे किंवा हसा चकटफू घडले बिघडले, माझे सिनेमे असोत अगदी अगबाई अरेच्चा, जत्रा, यंदा कर्तव्य आहे, ते काल परवापर्यंत आलेला महाराष्ट्र शाहीर किंवा बाईपण भारी देवा. आज या निमित्ताने मी तुम्हाला आव्हान करतो की सोळा जानेवारीला झी स्टुडिओज आणि सनफ्लॉवर स्टुडिओज निर्मित अगं अगं सुनबाई काय म्हणताय सासूबाई ह्या सिनेमा माझा तुमच्यासमोर सादर होणार आहे. सगळ्या महाराष्ट्रात तो चित्रपटगृहामध्ये लागेल. निर्मिती सावंत आणि प्रार्थना बेहेरे अशा उत्तम आणि ग्रेट अभिनेत्रींबरोबर काम करण्याचा मला योग आलेला आहे आणि मला खात्री आहे आजपर्यंत तुम्ही भरभरून प्रतिसाद माझ्या सगळ्या कलाकृतींना दिला आहे, तोच प्रतिसाद याही सिनेमाला द्याल. आणि मी एक नक्की वचन देईन तुम्हाला, नवीन वर्षामध्ये हे माझं मनोरंजनाचं आणि तुम्हाला एंटरटेन करण्याचं जे एक स्वप्न आहे ते या निमित्ताने पुढे सरकत राहील. अशी असंख्य वर्षे येतील. जेव्हा जेव्हा मी मी विचार करीन की काहीतरी नवीन कलाकृती करीन तेव्हा हाच विचार करीन की मायबाप प्रेक्षकांना काय आवडतं, तेव्हा तुम्हाला ही गोष्ट नक्की आवडेल.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.